NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. Jamner तालुक्यातील बेटावद येथील सुलेमान खान ह्या तरुणाच्या हत्येप्रकरणी एस आय टी मार्फत चौकशी करा. मुक्ताईनगर येथील सकल मुस्लिम समाजातर्फे निवेदनाद्वारे मागणी. बेटावद तालुका जामनेर येथील सुलेमान खान याची जमावाकडून निर्दयीपणे हत्या करण्यात आली. त्याचा निषेध करत मुस्लिम समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. बेटावद तालुका जामनेर येथे एकवीस वर्षीय तरुण सुलेमान खान पठाण हा तरुण पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी जामनेरला गेला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून यावेळी त्याच्यासोबत कॉलेजचे काही मित्र मैत्रिणी कॅफेत बसले होते. त्या ठिकाणी दहा ते पंधरा लोकांची टोळी आली व त्यांनी सुलेमान खान पठाण या तरुणाला बेदम मारहाण केली व तिथून सुलेमानला उचलून गाडीत टाकून जंगलात नेले. तिथे सुद्धा त्याला बांधून मारहाण केली व गाडीने गावात आणत एका ठिकाणी फेकत पुन्हा आई वडील बहिणी समोर मारहाण केली. त्यात सुलेमान खान पठाण यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा तरुण घरातला कमवता मुलगा दगावल्याने त्याचे कुटुंब उघड्यावर आले आहे. निवेदनात म्हटले आहे की सदर घटना हे मॉब लिंचिंग आहे. बीड येथील संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यावर ज्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला व मकोका लावण्यात आला त्याचप्रमाणे सुलेमान खान पठाण याच्या मारेकऱ्यांवर सुद्धा याचप्रमाणे कारवाई करावी. त्यात सदर घटनेची स्वतंत्र आणि उच्चस्तरीय चौकशी विशेष तपास पथकामार्फत करण्यात यावी. मयताच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत आणि सरकारी नोकरी देण्यात यावी व मानवाधिकार आयोग आणि अल्पसंख्याक आयोगाने स्वत कारवाई करावी व दोषींवर तात्काळ आणि कठोर कारवाई करावी. तसेच भारतीय दंड संहितेनुसार नव्वद दिवसांच्या आत आरोपपत्र दाखल करावे व गावात पोलीस बंदोबस्त वाढवावा आणि धार्मिक सलोखा राखण्यासाठी ठोस पावले उचलावी. कारण काही समाजकंटक देशाच्या वातावरण बिघडायचे काम करत आहे व भविष्यात असे प्रकार पुन्हा घडू नये यासाठी शासनाने लवकरात लवकर कायदा करावा, अशी मागणीचे निवेदन मुख्यमंत्री व गृहमंत्री भारत सरकार यांना तहसीलदार मुक्ताईनगर यांचे मार्फत निवेदनाद्वारे एक मोठी मागणी करण्यात आली आहे. सदर मागणीचे निवेदन देते वेळी मुस्लिम मनियार बिरादरीचे जिल्हा उपाध्यक्ष हकीम चौधरी, शिवसेना शिंदे गटाचे महाराष्ट्र अल्पसंख्याक कार्याध्यक्ष अफसर खान, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शकील सर, माजी नगरसेवक मस्तान कुरेशी, अहमद ठेकेदार, रिजवान चौधरी, इकबाल पेंटर, तौकीर अहमद, अरबाज खान, ख्वाजा कुरेशी, अल रहमान फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि अनेक नामवंत उपस्थित होते. न्यूज एनी टाइमसाठी बातमी सौजन्य हकीम आर चौधरी, मुक्ताईनगर.